नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, सुनीता's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे आळूची वडी. चला तर मग बघूयात. मी इथे आळूचे पानं घेतलेले, पाण्यात भिजवून ठेवले होते थोडा वेळ, स्वच्छ धुवून घेतले. आता मी ह्याचे देठ आणि शिरा कापून घेणार आहे. हे अशा प्रकारे मी सगळे आळूच्या पानाचे शिरा काढून घेतलेले आहेत. शिरा काढणं खूप गरजेचं आहे. आपलं पान चरकत म्हणजे खाते वेळेस आपल्या घशात चरकणार नाही. आता मी घेणार आहे बॅटर रेडी करायला. त्याचे अद्रक घेतलेलं आहे इथे, जिरे घेतले 1 चमच, लसूण, आणि ओवा घेतलेला आहे. बेसनचं पीठ घेतलेलं आहे इथं, लाल तिखट घेतले 2 चमचे, हळद घेते 1 चमचा, तीळ 2 चमचे आणि आपण जिरे अद्रक लसूण पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला बारीक करून, ते टाकते. आणि चिंचेचं कोळ घेतलेलं आहे मी इथं. आपले आळूचे वड्या खाताना चरकणार नाही त्यासाठी आपल्याला चिंचेचं कोळ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. आता पाणी घालून यामध्ये आपण पेस्ट बनवणार आहोत त्याची.
अळूच्या वड्या न खाणारे सुद्धा तोंडाला पाणी आणून खातील, कारण आपण हे सिक्रेट टिप्स यूज वापरले आहे मध्ये. एक 2 चमचे तांदळाचे पीठ घालते मध्ये, जेणेकरून आपल्या वड्या खुसखुशीत होतील तांदळाच्या पिठाने. आपलं मिश्रण रेडी आहे. आता मी वड्या बनवायला घेणार आहे. चला तर मग आपण आळूची वडी बनवायला घेऊयात. असं मस्त आपल्याला पातळ पातळ लेअर स्प्रेड पसरवून घ्यायचं आहे. त्यावरती पान आपल्याला अपोजिट साईडनं उलट्या दिशेनं असं ठेवायचं आहे, अशा प्रकारे. जास्त लोक तर घसा खवखवतो म्हणून हे वड्या बनवत नाहीत, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवून पहा, तुमच्या घशात खवखव होणार नाही. एकावर एक असे पाने घ्यायचे टाकून आणि असं पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पण दाटसर नाही लावायचं पीठ, जेणेकरून आपली आळूची वडी आतमधून पीठ राहील, कच्ची राहील.
बघू शकता अशा प्रकारे. आता याला आपण याचा रोल बनवून घेणार आहोत. तुम्ही अशा प्रकारे पण बनवू शकता, तसं जास्त लांब होणार आहे. अशा प्रकारे मी इकडे एका कढईमध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे. गरम करायला पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये अशी जाळी ठेवायची आणि हे असं ठेवून द्यायचं अळूची वडी आपली. हे अशा प्रकारे आपले आळूचे वडे वाफवायला ठेवायचे आहेत 20 मिनिटासाठी. आपले 15 मिनिट झालेले आहेत. बघूयात आपले वड्या वाफवून झालेत का. बघू शकता एकदम क्लीन निघतोय चाकू आपला. आता आपण याला गार झाल्यानंतर तळून घेऊयात वड्या कापून. आपल्या आळूच्या वड्या उकडून रेडी झालेल्या आहेत. आता मी तळायला घेते हे वड्या. असे आपल्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये कट करून घेऊ शकता. किती मस्त आकारामध्ये कसलं भारी स्टफिंग आले आपल्या आळूच्या वडीला. इथे एक कढई घेतले, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी. आपलं तेल पण चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी आळूच्या वड्या टाकणार आहे. आणि छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत मंद आचेवर खुसखुशीत वड्या तळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा आपल्या आळूच्या वड्या बनवून रेडी झालेले आहेत. किती मस्त दिसत आहेत. आतमध्ये तीळ टाकलेले आपले स्टफिंग कसलं मस्त दिसते. आणि हे साईडला ठेवलेलं आहे मी तिळव्या तळून. ह्याची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस टाईप करा, मी याची पण रेसिपी लवकरच करून पाठवेन यूट्यूब चॅनलला.
एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आळूच्या वड्या. ही रेसिपी माझी तुम्ही नंतर हेच बनवून खाल, तुम्ही साधे पकोडे वगैरे विसरून जासाल. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सुनीता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.